आपण समोरच्या बाजूला जर बघितलं तर तो सोलापूर पुणे असणारा बायपास आणि बायपासकडून हा जो रस्त्यावर आम्ही उभा राहिलेला आहे या ठिकाणी MIDCमध्ये जाणारा मुख्य रस्ता, या रस्त्यावरील अज्ञात वाहन या ठिकाणी मिळून आलेलं आहे. जे टू व्हीलर आहे ते टू व्हीलर गाडी कुठल्या उद्देशानं आणली होती काय हे आपल्याला कळलं नाही आहे, परंतु पोलिसांना मदत करणं हे पण आपले कुठंतरी कर्तव्य असतं. या अनुषंगानं जे गाडी त्या बेवारस त्या ठिकाणी आहे ते कशा उद्देशानं आणले होते, त्या गाडीचे काय कंडिशन झालेले आहे ते आपण त्या तिथे जाऊन बघणार आहोत स्पॉटवरती. असं असणारं हे निर्जन स्थळ आहे आणि या बाजूला जर आपण पाहिलं तर कंपनी नुकतीच ओपन झालेली आहे आणि या कंपनीच्या ठिकाणी जो कामगार होता त्यांनी खबर दिली की गाडी त्या ठिकाणी पॅशन प्रो अशी मिळालेली आहे आणि ती पॅशन प्रो जे गाडी आहे ते आपण गाडी नंबर वगैरे आणि पोलिसांना कुठेतरी आपण मदत करावी हाच उद्देश यामागचा आहे. तर या गाडीजवळ आपण आलेलो आहोत. आपण कुठल्या प्रकारे गाडीला हात लावणार नाही आहे, ते पोलिसांचा तपासाचा भाग आहे. आणि गाडी क्रमांक आहे MH 25 W 3416. तर अशा पद्धतीनं या गाडीचं तोडफोड करण्यात आलेली आहे आणि साधारण जर बघितलं तर मॅगव्हील पुढचे दोन्हीही चाकं काढून नेलेले आहेत आणि अशी बेवारस MIDCच्या बाजूला ही गाडी सध्या उभा करण्यात आलेली आहे. पोलिसांना खबर केलेली आहे, परंतु ह्या गाडीचा खऱ्या अर्थाने एखादा क्ल्यू किंवा गाडी कुठल्या उद्देशाने चोरून आणली होती की इतर काय होतं ते टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI Narayan Pawar साहेब हेच या ठिकाणी या गाडीचा शोध लावू शकतील की कशा अनुषंगानं आणि या गाडीचा मालक कोण आहे, कशा उद्देशानं आणली होती, याचा मात्र शोध टेंभुर्णी पोलीस स्टेशन नक्की लावते.